आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहेत. 93,26,000 शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता बघा कॅबिनेट बैठकीमध्ये आता झालेल्या निर्णयामुळे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनांचा हप्ता वितरित होणार आहे. म्हणजेच की बघा नमो शेतकरी योजनांच्या हप्त्याला मंजुरी मिळाली असून 2200 कोटी रुपये आता निधी नमो शेतकरी योजनांचा हप्ता वाटपासाठी मंजुरी झालेली आहे. त्यामुळे बघा अखेर आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हप्ता वितरित होणार आहे. आता बघा 19 नोव्हेंबर रोजी PM किसान योजनांचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला होता. आणि शेतकरी मित्रांनो, आता बघा जानेवारी म्हणजेच की आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये namo shetkari yojanaचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती कृषी खात्याकडून मिळाली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता namo shetkari yojanaचा महासन्मान निधी योजनाच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे वितरित होत असताना अनेक निकषानुसार शेतकऱ्यांची यादी बनवण्यात आली आहे. जे शेतकरी बघा निकषामधील पात्र ठरले आहेत त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात हप्ता नमोचा 8वा हप्ता जमा होणार आहे. महाराष्ट्रातील बघा 90 लाख शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा हप्ता वितरित होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं. आता सकाळीच बघा अधिकृतपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांचा हप्ता जमा होण्याची तारीख सांगितली आहे. शेतकरी मित्रांनो, आता namo shetkari yojanaचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, तितकंच महत्त्वाची बातमी देखील शेतकऱ्याला आली आहे. कारण शेतकरी मित्रांनो बघा आता namo shetkari yojanaचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये नाही तर बघा शेतकरी मित्रांनो आता 3000 म्हणजेच बघा 4000 रुपये जमा होणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अर्थात सहाय्य देण्यासाठी 20,000 रुपये बघा ऐवजी 3000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सोडण्यात असल्याचे निर्णय सरकारने जाहीर घेतलेला आहे. तर बघा सरसकट सर्व शेतकऱ्याला हा लाभ मिळणार नाही, तर फक्त ठराविक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 3000 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना 3000 रुपये व तसेच बघा लाभ मिळणार आहे यांची देखील माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पत्रकाराशी बोलताना दिली आहे. आता बघा कृषी विभागाकडून पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर करण्यात आल्यानंतर अखेर कॅबिनेट बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी namo shetkari yojanaचा हप्ता जमा होण्याची तारीख जाहीर सांगितली. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा परंतु आता यासाठी 2200 कोटी रुपये निधी हा मंजूर झाला आहे. राज्य सरकारने बघा 2200 कोटी रुपयाची निधी मंजूर झाल्यावर थेट पत्रकाराशी संवाद साधत हप्ता जमा होणार असल्याची माहिती दिली. परंतु हा हप्ता जमा होत असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची बघा तपास देखील सरकारने केली आहे. म्हणजेच की बघा namo shetkari yojanaचा हप्ता आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. मग अनेक राजकीय कारणे देखील समोर आले की आता निवडणुकीमुळे देखील हप्ता अडला होता. आता बघा, PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये जमा झाला. आता बघा, परंतु आता namo shetkari yojanaचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी उशीर झाल्यामागे वेगळे कारण समोर आलेले आहे. आता बघा, परंतु शेतकरी मित्रांनो, हा हप्ता अडला होता कारण शेतकऱ्यांचे तपासणी चालू होती आणि namo shetkari yojanaचा हप्ता जमा होण्याच्या पाठीमागे अनेक सरकारी निकष तपासणे गेले. शेतकऱ्यांची तपासणी चालू असल्यामुळे namo shetkari yojanaचा हप्ता उशिरा शेतकऱ्याच्या खात्यात सोडण्याचं सांगितलं आता येत आहे. परंतु अखेर सरकारनं हा अंतिम निर्णय घेतलेला आहे की आता हप्ता 2000 रुपये ऐवजी 3000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात सोडण्यात येणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, यामध्ये सरकारने कोणते निकष लपवले आहेत, कोणते शेतकरी याच्यात पात्र ठरलेले आहे हे आपण पाहणारच आहोत. अर्थात बघा, शेतकऱ्यांना मिळाली माहितीनुसार त्याचबरोबर कर्जमाफीचा निर्णय देखील सरकारने घेतलेला आहे. आता कर्जमाफीसाठी देखील शेतकऱ्याला आता लाखो रुपयाची मदत मिळणार आहे. अनेक शेतकरी सरकारी बँकेमधून कर्ज घेतलं असतील तर त्यांना देखील आता लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांचे कर्जमाफ आता सुटका होणार आहे. त्यासोबत आता namo shetkari yojanaचा हप्ता देखील सरकारने वाढवून देत आहे. मग आता बघा, namo shetkari yojanaचा हप्ता सरकारने का वाढवला, तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यता देण्यासाठी निधी सरकारने देत आहे. कारण सरकारने निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की हप्ता वाढवून देऊ, परंतु हप्ता वाढवून आला नव्हता. पण थेट आता पंतप्रधानांना यासाठी निधी दिली आहे. बघायचं गेलं तर बघा, केंद्र सरकारने देखील भाजप सरकार आहे आणि आपल्या राज्यभरात देखील भाजप सरकार आहे, त्यामुळे राज्य सरकारने आता केंद्र सरकारकडून मदत मिळाली आहे. त्यामुळे आता namo shetkari yojanaचा हप्ता हे वाढवून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होत आहे. महाराष्ट्रातील जे शेतकरी आहे, जे विदर्भ, मराठवाडा, नगर या भागातील आहेत, त्या शेतकऱ्यांचा आता आर्थिक सहायता मिळत आहे. अतिवृष्टी असेल, दुष्काळी भाग असेल, सर्व समस्या अखेर आता बघा मिळालेल्या आहे. कारण शेतकऱ्यांना आता बघा 1000 रुपये हे वाढून मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत असून शेतकऱ्याला दिलासा देणारी बातमी मिळाली आहे. मग शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जळगाव जिल्ह्यातील असेल तर तुम्हाला देखील आता याचा लाभ मिळणार आहे. कारण सरकारने महाराष्ट्रातील 15 जिल्ह्याची यादी बनवलेली आहे आणि या 15 जिल्ह्याच्या बघा 15 जिल्ह्यामध्ये हप्त्याचा वाटप टप्पा या सर्वात आधी पार पडणार आहे. या शेतकऱ्यांच्या राज्य सरकारकडून आता पेरणीसाठी म्हणजे की देखील पैसे मिळणार आहेत. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. खरीप हंगामासाठी देखील पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. शेतकऱ्यांना विविध सुविधा देणार असल्याचे देखील त्यांनी निर्णय सरकारने घेतलेला आहे. कारण सरकारने आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये फक्त namo shetkari yojanaचे पैसे सोडले होते. आता PM किसान योजनांचा हप्ता देखील शेतकऱ्याला मिळाला होता, परंतु शेतकऱ्याला आणखीन अर्थात साहित्य देण्यासाठी सरकारने नवीन योजना देखील काढण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्यांना बघा अनुदान मिळणार असून शेतकऱ्याला आता आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्ती लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्या खात्यातसुद्धा आता बघा इंडियन बँकेमध्ये असेल तर त्या देखील सुद्धा शेतकऱ्या म्हणजेच की बघा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यातसुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे जमा करण्यात आलेले आहे. कारण की बघा सरकारनं आता नमो शेतकरी योजनांचा हप्ता 2026 रोजी शेतकऱ्याच्या खात्यात वितरित करण्यात येणार सुरू झालेला आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, आता आज शेतकऱ्याच्या बँकात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो, आता गेल्या राशन कार्डवरील तुमच्या घरातील व्यक्तीला किती आहे त्यांचे नाव आणि सरकारी राशन कार्ड जर पिवळे असेल, केसरी असेल तर त्यांना तपासणी केली आहे. त्यांच्याकडे पांढरं राशन कार्ड असणार आहे त्यांचे देखील तपासणी केली आहे. आता घरातील व्यक्ती किती आहे त्यांची यादी बनवली गेली आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरातील 2 किंवा 3 महिला लाडकी बहीण योजनेचे लाभ घेत असतील तर त्यांच्यासाठी देखील सरकारने महत्त्वाची सूचना दिली. शेतकरी मित्रांनो, अनेक निकष बदललेले आहेत आणि त्यानुसार हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. परंतु हा namo shetkari योजनांचा हप्ता 2000 रुपयेवरून 3000 रुपये करण्यात आलेला आहे. हे नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे यांची देखील माहिती आपण बघा घेणारच आहोत. जानेवारी 2026 मध्ये महाराष्ट्रातील बघा 15 जिल्ह्यामध्ये namo shetkari योजनांचा हप्त्याचा पार पाडलेला असून हे 2000 रुपये ऐवजी 3000 रुपये शेतकऱ्याला मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत असताना यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये namo shetkari योजनांचा हप्ता 2000 रुपये म्हणजेच की 3000 रुपये 2000 रुपये ऐवजी 3000 रुपये जमा होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्याला namo shetkari योजनांचा हप्त्याचे 3000 रुपये मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना namo shetkari योजनांचा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्याला राशन कार्डवरील एकच लाभार्थी असणार आहे अशा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होत आहे. आता गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना namo shetkari योजनांच्या लाभार्थ्यांना सुद्धा 3000 रुपये मिळणार आहेत. शेतकऱ्यांचे आता शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता namo shetkari योजनांचा हप्ता उशिरा का जमा झालेला आहे. बघा, जर तुम्ही सुद्धा धुळे जिल्ह्यातील शेतकरी असेल तर तुम्हाला देखील namo shetkari योजनांचे 3000 रुपये मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देखील namo shetkari योजनांचा हप्ता वाटप पार पडला असून आता तो 3000 रुपये ऐवजी बघा शेतकरी मित्रांनो 2000 रुपये ऐवजी 3000 रुपये रक्कम ही शेतकऱ्याला खात्यात मिळणार आहे. आता या व्यतिरिक्त हात बघा शेतकरी बांधवांनो, जर तुमचं बँक सेंट्रल बँकेत असेल तर तुम्हाला बघा तसेच बघा नागपूर जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः शेतकऱ्यासाठी जिल्ह्याची यादी तयार केली आहे. आता त्यामध्ये सांगतोय की बघा जिल्ह्याची देखील समावेश करण्यात आलेला आहे. आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना namo shetkari योजनांचा हप्त्याचे 3000 रुपये मिळणार आहे. शेतकऱ्यांना बघा namo shetkari योजनांचा सन्मानित निधीचा लाभ मिळणार असून पात्र शेतकऱ्याच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे.
आता एक राशन कार्डवरील एकाच लाभार्थ्याला असा निर्णय सरकारने घेतलेला आहे, त्यामुळे एक राशन कार्डवरील एकाच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हप्ता वितरित होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे की आज शेतकऱ्याच्या बँक खात्यात सकाळपासूनच शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनाचा हप्ता हे वाढून मिळणार हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की ते बघा 3000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार असून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनाच्या हप्त्याला ती बघा 3000 रुपये लाभ हे शेतकऱ्याला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.